नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. काल पार पडलेल्या जुना हिंद केसरी माळशिरसच्या मैदानावर बकासूर आणि सर्जा ही सर्वांची आवडती जोडी या मैदानावर फायनलला लॉबी टच ठरली. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसांनंतर सर्जा आणि बकासूर या मैदानावर धावले. सेमी गट त्यांनी चांगल्या फरकाने पास केले, परंतु फायनलला गाडी ही थोडी लॉबी टच झाली. बकासूर बाहेरच्या बाजूने होता तर सर्जा आतून होता आणि यामध्ये त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले, म्हणजेच गुलालामध्ये राहिलेले आहेत. परंतु सर्वांची अपेक्षा ही होती की बकासूर सर्जा एक दोन तीन नंबरपर्यंत मजल मारतील, परंतु तसे झाले नाही. त्या व्यतिरिक्त घोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या हे एक नंबरसाठी पात्र ठरले. गाडी त्यांची अतिशय सुपरफास्ट होती. त्यानंतर कॉकटेल आणि अर्जुन यांची ही गाडी दुसऱ्या क्रमांकावर उतरली. तसेच बरेचसे सर्व टॉपचे बैल होते. यामध्ये खूपच अटीतटीच्या लढती पाहावयास मिळाल्या. तर यामध्ये घोटचा सर्जा आणि बब्या यांना प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरवण्यात आले आणि अतिशय गाडी चांगल्या प्रकारे धावली त्यांची. त्यानंतर मित्रांनो, पुन्हा एकदा एक ओपनचे मैदान येत आहे आणि त्या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. हे मैदान होत आहे मंगळवार दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी आणि या मैदानाची प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये. भव्य दिव्य ओपनचे मैदान हे असणार आहे मौजे निमसोड शितोळे नगर येथे आणि या मैदानावर बक्षिसे पाहूया. बक्षिसे प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजार आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी एक्क्याऐंशी आहे, तिसऱ्यासाठी एकसष्ट आहे, चौथ्यासाठी एक्केचाळीस आहे, पाचव्यासाठी एकतीस, तर सहाव्यासाठी असणार आहे एकवीस, सातव्यासाठी अकरा. अशा प्रकारे बक्षिसांचे स्वरूप आहे आणि हे मैदान मौजे निमसोड शितोळेनगर येथे होणार आहे वीस तारखेला. तर या मैदानावर सुद्धा बकासूर, सर्जा, राजा सर्व टॉपचे बैल येणार आहेत आणि या मैदानावर सुद्धा सेमीला आणि फायनलमध्ये सुद्धा खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या मैदानावर बकासूर व सर्व टॉपच्या बैलांचे पैरे कोणते असू शकतात किंवा कोणते फिक्स झालेले आहेत याबद्दल आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन ऑन करा. नमस्कार.